मिर्झाराजे जयसिंगाच्या मोहिमेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानीसाठी तळकोकणातील किल्ले रायगड निवडला. राजधानीचा गड हा तळहातावरील फोडासारखा जपला जावा यासाठी रायगडाच्या चोहोबाजूंनी किल्ले उभारले. या किल्ल्यांच्या जोरावर रायगडाच्या जवळपास पोहोचणे शत्रूला अशक्य झाले. छत्रपती शिवराय व संभाजी महाराजांच्या हयातीत त्यांच्या शत्रूंनी किल्ले रायगड जिंकून घेण्याचा स्वप्नात सुद्धा विचार केला नाही. शंभूराजांच्या हत्येनंतर मात्र रायगडावरती मुघल आक्रमणाचे वादळ घोंघावू लागले. इतिकत खानाचा रायगडाला वेढा पडला होता. त्यावेळी गडावर संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई, संभाजीपुत्र शाहू महाराज व राजाराम महाराज आपल्या कुटुंब कबिल्यासह होते. याच कठीण समयी रायगड नजीकच्या कावळ्या घाटातून मुघल सैन्याचा लोंढा रायगडाकडे सरकू लागला. पण सुदैवाने कावळ्या घाटात पहाऱ्यासाठी असलेल्या मुठभर मावळ्यांनी मुघलांचा हा बेत हाणून पाडला. त्यांना परत मागे पिटाळून लावले आणि त्यामुळे मराठ्यांच्या राजधानीचा गड अलगदपणे ताब्यात घेण्याचा मुघलांचा डाव फसला. या कालावधीत मुघलांचा वेढा पडलेल्या रायगडावरून राजाराम महाराजांना सुखरूप बाहेर पडता आले. किल्ले रायगडावर होणारे आक्रमण वेळीच थोपवून मराठ्यांच्या दौलतीची इब्रत वाचवण्याचा वाचविणाऱ्या या मुठभर मावळ्यांचा पराक्रम ज्या कावळ्या घाटाने पाहिला त्या कावळ्या घाटाच्या माथ्यावरती असलेला एक किल्ला आजही किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या वाटेवरती खडा पहारा देत उभा आहे. रायगडाच्या संरक्षक दुर्गांपैकी एक असलेला हा दुर्ग म्हणजे किल्ले कोकणदिवा होय आणि आज आपण या कोकणदिव्यालाच भेट द्यायला चाललो आहोत. कोकणदिवा पाहण्यासाठी आपणास पुणे, पानशेत धरण, दापसर, घोळ असा प्रवास करावा लागतो. या प्रवासात सुरुवातीला खडकवासला धरण व किल्ले सिंहगडाचे दर्शन घेत आपण मुठेच्या प्रवाहाच्या बाजूने पानशेत धरणाच्या परिसरात दाखल होतो. पुढे पानशेत धरणाचा फुगवटा डावीकडे ठेवत निसर्गाच्या कुशीत लपलेल्या कित्येक छोट्या वाड्या वस्त्या पार करत आपण पानशेत, दापसर, घोळ असा प्रवास करतो. या घोळ गावाच्या अलीकडेच कोकण दिव्याच्या पायथ्याशी असलेल्या गारजाईवाडीकडे जाण्यासाठी लाल मातीचा रस्ता आहे. तिथे आत्ता रस्ता बनवण्याचे काम सुरू आहे, तरीसुद्धा रस्ता अजून कच्चाच आहे. गारजाईवाडी ही दाट झाडी भरल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या छोटीशी वस्ती आहे.
गावामध्ये देऊळ आहे मारुतीचं. या देवळाच्या परिसरात हेल्मेट ठेवलेत आम्ही आणि निघालो आता. चल, शूटिंग काढते. आता वरती जायचं आहे आम्हाला, पण आम्ही चहा प्यायला थांबलो इथे. एका घर आहे इथे आजींचं, गारजाईवाडी. त्या घरामध्ये आम्ही चहा पिणार आणि वरती जाणार. एक तास लागतो साधारण वरती जायला इथून. घोळ गावातून एक रस्ता आहे, घोळ गारजाईवाडी मधून एक रस्ता आहे जो पुण्यामधून येतो. पुण्यातून आपल्याला खडकवासल्याच्या बाजूनी पानशेतकडे, पानशेतवरून डायरेक्ट लगेच घोळ गावाकडे टर्न आहे जायला, पानशेत घोळ मार्गावरती. त्या घोळमधून आल्यावर गारजाईवाडीचा एक कच्चा रस्ता आहे पुढं दोन अडीच किलोमीटरचा. त्या रस्त्याने गारजाईवाडीमध्ये आलो आहे आम्ही. इथून वरती कोकण दिव्याला जाता येतं. आणि दुसरा रस्ता कुठे आहे आपला कोकणामध्ये, कुठल्याही वाट घाटमाट्याने उतरा खाली तळ म्हणजे ताम्हिणी घाटाने जर तुम्ही उतरले तर ताम्हिणी घाटाने आपल्या रायगडाचा निजामपूर मार्ग आहे, तिथून निजामपूर मार्गाने आपल्याला सांदोशी गावात यावं लागतं. सांदोशी गावातून येणारा मार्ग आहे, तिथून कावळ्या खिंडीतून वरती कोकण दिव्याला जाता येतं. तिथून साधारण दोन ते अडीच घंटे लागतात, पण या मार्गाने आजींनी सांगितल्याप्रमाणे साधारण एक तास लागतो. आता चहा पिऊन आम्ही चाललोय वरती. गारजाईवाडी कोकण दिव्याच्या पायथ्याशी जरी असली तरी तिथून कोकण दिव्याचे दर्शन होत नाही. त्यासाठी आपणास प्रथम वाडी डावीकडे ठेवत मळलेल्या पायवाटेने उजव्या हाताला दिसणारी खिंड पार करावी लागते. खिंड गाठल्यानंतर खडी चढण पार करून दाट झाडीतून मार्ग काढत आपण पायवाटेने परत खाली उतरत जातो. हा भाग दाट जंगलाचा असल्याने या मार्गावर कोकण दिव्याकडे जाण्यासाठी ठिकठिकाणी झाडांची निशाणी झाडांवरती निशाणी करून ठेवलेली आहेत. या मार्गाने पुढे गेल्यावरती काही वेळात आपणास दुरूनच कोकण दिव्याचे दर्शन होते. वाडीपासून साधारण अर्ध्या पाऊण तासात आपण वाटेवरती दाट वनराईत असलेल्या एका पाषाणी मंदिराजवळ येऊन पोचतो. वरती लोक गेले आहेत का काही?
काय गवली नाहीत मला.
पाण्याच्या झऱ्याजवळच्या या छोटेखानी एक पाषाणी मंदिरात कोणतीही मूर्ती नाही. पण या मंदिराला गारजाईवाडीतले आणि कावळ्या घाटातल्या खालच्या सांदोशी गावातले लोक श्रद्धेने पूजतात व आपल्या घरातील लग्नसमारंभाच्या पत्रिका या अनामिक देवाला अर्पण करतात. अशा निर्जन स्थळी दाट झाडीत असलेल्या या मंदिराच्या बाजूला क्षणभर विश्रांती घेऊन आपण कोकणदिव्याकडे मार्गस्थ व्हायचे. दाट झाडीत टापू पार करून आपण पुढे एका पठारावरती दाखल होतो.
गारजाईवाडीतून आम्ही कोकण दिव्याच्या बाजूला आलोय आणि हा कोकण दिवा झाडाच्या पाठीमागे आहे. पण इकडून वर येताना आता या साईडचा रा कोकणातल्या डोंगर रांगेचा सुंदर दृश्य आम्हाला दिसतंय. समोरचा बहुधा रायगड असणार आहे, जो आत्ता ढगांमध्ये गेलाय. या बाजूला इकडे कावळ्या खिंड आहे आणि आम्ही इकडच्या पुण्याच्या साईडने आलोय, डोंगराच्या बाजूबाजूने आलोय. वरती जाताना चढाई बरं का आपल्याला थोडीशी. आता उतर
या पठाराच्या पलीकडे तळकोकणाचे व जंगलाचे सुंदर दृश्य आपणास पाहावयास मिळते. पठाराच्या डाव्या हाताला कोकणदिव्याच्या सोंडेला भिडण्यासाठीची छोटीशी वाट आहे. ही वाट ओळखण्यासाठी एका ठिकाणी काही दगड एकत्र करून ठेवलेले आहेत. ही दगड ही वाट खड्या चढाईची असल्याने आपली चांगलीच दमछाक होते. तसेच ही वाट थोडी घसरडीसुद्धा असल्याने गावकऱ्यांनी जागोजागी माती खोदून पावट्या तयार केलेल्या आहेत. या मार्गाने दोन्ही बाजूच्या कारवीचा आधार घेत शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचतो. या ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्यांचा टप्पा पार करून आपण गडाच्या पोटात असलेल्या गुहेपाशी येऊन पोचतो.
हा हा थांब. हा खडक लागलाय आम्हाला गडात.
अरे गुहेच्या साईडला चाललोय. कारवीनी पूर्ण झाकलेलं जंगल आहे. डाव्या बाजूला पाय पडू देऊ नका, एकदम कमी रस्ता आहे.
In twenty meters, keep left on Konkandiva Trail and arrive at your destination.
हात पण लावू नको शक्यतो कुठं, गरज असताना, गरज नसली तर.
Keep left on Konkandiva Trail and arrive at your destination. You have reached your destination, Konkandiva.
ही गुहा प्रशस्त असून एका दगडी भिंतीने तिचे दोन भाग झाले आहेत. या गुहेच्या भिंतीतून पाणी झिरपून ही गुहा ओली होऊ नये म्हणून गुहा निर्माणकर्त्याने कुशलतेने भिंतीमध्ये दगडी चर खोदून पाणी गुहेच्या बाहेर काढले आहे. या गुहेच्या बाजूलाच पाण्याचे कातळ कोरीव खांबटाके आहे. या खांबटाक्यातून पाणी काढण्यासाठी समोरच्या दगडी भिंतीत एक गोलाकार छिद्र कोरलेले आहेत. आपण या टाक्यातील थंडगार पाण्याचा आस्वाद घेत या गुहेत क्षणभर विश्रांती घ्यायची. गुहेतून गडाचा कातळ डावीकडे ठेवत थोडे पुढे गेल्यावरती गडाच्या तोंडावर पा पाण्याचे आणखी एक टाके आहे. या टाक्याच्या अलीकडेच कोकण दिव्याच्या माथ्यावर जाण्यासाठी वाट आहे.
रायगडाच्या बाजूची जागा आहे सगळी. आणि हे बघा अटकलंय आता. या अशा गोष्टी होतात तिथे. तू पाय आहे ना तो जमिनीवर ठेवा व्यवस्थित. ये पायावरचा हा. इथून आम्ही आता या निमुळत्या बाजूने जशी जागा भेटेल तसं वाट काढायचं, बघायचं आणि जायचं.
हा टप्पा चढून जाण्यासाठी इथे एक दगडी दगड रचून ठेवलेले आहेत.
नको बाबा.
काळजीपूर्वक हा टप्पा पार करून आपण गडमाथ्यावर दाखल होतो.
कावळ्या घाटाचा नजारा आणि कोकण आणि या बाजूला या बाजूला पुणे, पुणे आणि कोकणच्या सीमेवरचा असलेला हा कोकण दिवा आहे.
गड माथ्यावरती आल्यावर आपल्याला आपल्या आनंदाला पारावार राहत नाही, कारण समोर दिसतो तो दुर्गराज रायगड.
ते आम्ही आता चाललोय आरामात.
Oh my God, असा भयान आहे ट्रेक हा संपूर्ण. एवढ्याशा जागेत जरा जेवढं कसरत खालून वरती यायला करायला लागत नाही तेवढी एवढ्याशा ट्रॅव्हर्समध्ये करावं लागते. हा जो ट्रॅव्हर्स आहे ना खालचा, हा रॉक पॅच आहे पूर्ण. आणि आत्ता आपण या टेहळणी असलेल्या गडावरती पोहोचलोय. थोडंसं सोय करायला पाहिजे वरती यायची व्यवस्थित. तर गडावरती फारशी जागा नाही आहे, फक्त गडाचा माथा आहे थोडासा निमुळता पसरलेला, साधारण चाळीस ते पन्नास फूट पुढे गेलेला आहे अजून. या बाजूला धुक्यात रायगड किल्ला आहे आपला राजधानीचा, खालून काळ नदी वाहती आहे. या बाजूला सगळं आपला लिंगाणा वगैरे आहे. या पुणे जिल्हा, या साईडला रायगड जिल्हा आणि सीमेवरती कोकण दिवा.
राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट. चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच. पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि थोडा तासीव एकच आहे. दौलताबादही पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादेसारखेच दशगुणी गड उंच. असे देखोन बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. सभासद बखरीतील रायगडाचे हे वर्णन किती समर्पक आहे हे कोकणदिव्यावरूनच आपणास लक्षात येते. कोकणदिव्याचा माथा अत्यंत छोटा आहे. गडमाथ्यावरती ध्वजस्तंभ कायम फडकत असतो. ध्वजस्तंभाच्या मागे जमिनीवर कातळात खड्डे केलेले आपणास दिसून येतात. हा किल्ला टेहळणीसाठी असल्याने या ठिकाणी बांबू रोवून तात्पुरता निवारा करण्यात येत असावा. गडमाथा जरी छोटा चिंचोळा असला तरी भौगोलिकदृष्ट्या दुर्गराज रायगडाच्या जवळचे स्थान कोकणदिव्याचे महत्त्व अधोरेखित करते. केवळ रायगडाच रायगडच नव्हे तर या ठिकाणाहून किल्ले लिंगाणा, तोरणा, राजगड व या किल्ल्यांचे दर्शन व रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या काळ नदीच्या खोऱ्याचे सुंदर दर्शन आपणास घडते. कोकण दिव्यापासून खाली रायगडाकडे जाणाऱ्या वाटेवरती कावळ्या बावळ्या नावाची खिंड आहे. ज्याप्रमाणे घोडखिंडीने बाजीप्रभू देशपांडेसह बांदल सैन्याचा पराक्रम पाहिला, तसाच कोकण दिव्यालगतच्या या खिंडीने गोदाजी जगताप व सरखेल नाईकांसारख्या शूरवीर पराक्रम शूरवीरांचा पराक्रम पाहिला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर इतिकत खानाने रायगडाला वेढा दिलता. या इतिकत खानाला मदत करण्यासाठी मुघल सरदार शहाबुद्दीन खान आणि मानकोजी पांढरे यांनी पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी सैन्यासह या खिंडीतून रायगड गाठण्याचा प्रयत्न केला. ही फौज कावळ्या बावळ्या खिंडाजवळ आली असताना रायगडाच्या संरक्षणार्थ येथे उभे असलेल्या गोदाजी जगताप व सरखेल नाईक नाईक यांनी मुठभर मावळ्यांनिशी मुघल फौजेला कोकण दिव्याजवळच अडवलं. खिंडीत प्रचंड रणकंदन झाले.
मराठी वीरांच्या माऱ्यामुळे शहाबुद्दीन खानाच्या सैन्याचे बरेच नुकसान झाले व त्याला माघार घ्यावी लागली. परिणामी रायगडपर्यंत मुघल सैन्याची कुमक वेळेवर पोचली नाही. त्या दरम्यान राजाराम महाराजांना रायगडावरून सुरक्षित जिंजीला पोहोचता आले. दुर्दैवाने कावळ्या घाटात झालेल्या या रणकंदनात गोदाजी जगताप, सरकेल नाईक व त्यांची तुकडी असे एकूण दहा वीर धारातीर्थ पडले व वीरांच्या पराक्रमी निशाणी असलेल्या या स्मृतिशिळा आपणास आजही कावळ्या घाटाच्या पायथ्याशी असलेल्या सांदोशी गावात पाहता येतात. दर शनिवार रविवार हौशी पुणेकरांचे जत्थेच्या जत्थे खडकवासला, सिंहगड, पानशेत या भागात येत असतात. पण याच पानशेत धरणाच्या पल्ल्याड कोल्हे तालुक्यात राजधानी रायगडाचे जवळून दर्शन घडवणारा कोकण दिव्यासारखा एक दुर्ग आहे हे कोणाला माहीतही नसते. यासाठी या चित्रकथेचा अट्टहास. नक्कीच एकदा कोक कोकण दिव्याला भेट द्या.
गेला पाच मिनिटं नाही गेलं तर वाईटच झालं. नाही गेलं तर पाऊस चालूच होणार ना. आज पाऊसचं नाव घेतलं.